प्राप्त होते, प्राप्त होऊन मोक्ष प्राप्ती होते म्हणून सांगितलं. हिरडा, मिरे, वस्त्र, काकडी, लवंग, विलायची जर शिवाला समर्पित केली तर. आणि अशा पद्धतीनं माझ्या भगवान शिवाला अजून बरंच आहे महाराज, अजून बाराने राहिलं सांगायचं. मात्र सगळंच एकदा जर खाल्लं तर ते पचन नाही होणार आणि तोंडा वाटत येईल, सगळं त्याचं विसर्जन होईल दोन तीन बाजूला बी. म्हणून आम्हाला जेवढं सांगितलं तेही पचलं पाहिजे, त्याचं ज्ञान झालं पाहिजे. आणि म्हणून राहिलेला जो काही भाग आहे तो एखाद्या वेळेस पुढच्या सत्रामध्ये सांगितला जाईल. सज्जन हो, अशा पद्धतीनं जे काही आम्हाला पूजा करायची तर ती पूजा करत असताना आणि जसं आम्ही मंदिरामध्ये प्रवेश करतो, पदोपदी नामस्मरण करत आलो आम्ही, पण ज्यावेळेस मंदिरामध्ये प्रवेश करतो, गर्भगृहाची चौकट ओलांडतो, त्यावेळेस पाशुपत नावाचं व्रत किंवा पशुपती नावाचं व्रत सांगतं, त्या असणाऱ्या सद्भक्तांनी मौन धारण करावं. काय करावं? आणि मौन धारण करून मानस पूजा त्या शिवाची करावी, जे जे काही व्हायचं तेव्हा. आणि अशा पद्धतीची असणारी पूजा आणि तुम्ही करत असताना त्या पूजेमध्ये आणि एक पुन्हा पदार्थ सांगितला मी, तो व्हायचा. भस्म व्हायलं आणि फुलं व्हायले, एक असणारा गंध लावला जातो. गंध, गंध का लावला जातो? आमच्या काही काही शहाण्या असणाऱ्या महिला किंवा शहाणे असणारे भक्त येतात आणि सांगतात, ए येड्यास का काय तू, त्या महादेवाला कुंकू लावणे, त्याचं डोकं दुखतंय.
हे धर्मपंथामध्ये अवडंबर माजून, काल जसं मी कृष्णाचं चारित्र्य सांगितलं आणि मुस्लिम धर्मगुरूंनी आणि भरकटवून टाकण्याकरता स्फुट काव्य केलं ब्रह्मवैवर्त पुराणमध्ये कृष्णाच्या चारित्र्याबद्दल, आणि आम्ही त्याचा तमाशा बनवला म्हणून सांगितलं काल मी. तद्वत त्या न्यायानं हे भरकटविणारे माणसं भरपूर आहेत महाराज. सगळं काही चांगलं सांगतात, पण एक काही ना काहीतरी कूड जे गुह्य आहे त्याला दुसरी बाजू टाकून देताना आणि त्या धर्मामधून लिप्त अलिप्त व्हावा तो सद्भक्त, असे काही कुटाने करणारे, कुटाळकी करणारे आणि ज्ञानी मंडळी आहेत महाराज. आणि अशी भक्त मंडळी जी आहे कुटाळकी करणारी, आणि मग ती सांगते, ए कुंकू लावणे देवाला. कोण्या धर्मशास्त्रात सांगितलं? रजनी चूर्ण समायुक्तम रक्तवर्ण सुशोभनम सौमंगलम करम शुद्धम कुमकुम ते अर्पयाम्यहम. ज्यांना सौभाग्य, तेज, बल, कांती, आरोग्य, ऐश्वर्य आणि आयुष्य ज्यांना पाहिजे त्यांनी कुंकुम धारण करावं आणि कुंकुम शिवाला समर्पित करावं म्हणून सांगितलं. सज्जन हो, जे काही कुंकू लावलं जातं ते दोन्ही भोवयाच्या मध्ये लावलं जातं. कुठं लावलं जातं? दोन्ही भोवयाच्या मध्ये गंध लावला जातो, गंध. आणि तो गंध याच्यासाठी लावला जातो की पिंगला, इडा आणि सुषुम्नामधली या तीनही असणाऱ्या ज्या नाड्या आहेत मुख्य असणाऱ्या शरीरामध्ये, त्या नाड्याचं असणार केंद्रस्थान मुख्य द्वार इथं आहे आणि ते द्वार असणार झाकलेलं असावं. आमची मनोवृत्ती जी आहे ती मनोवृत्ती आम्हाला अंतर्मुख करून आतल्या आत प्रवेश करून नामचिंतनामध्ये किंवा ध्यान चिंतनामध्ये आम्हाला रममाण होता यावं, आम्हाला त्याची सद्बुद्धी प्राप्त व्हावी, आमची स्मरणशक्ती वाढावी, यासाठी गंध लावला जातो.
पण आजकालच्या ज्या काही मुली आहेत, मुली ह्या गंध लावायला, टिकली लावायला तयार नाहीत महाराज. आणि एखाद्या माऊलीला जर आम्ही विचारलं का हो तुमची मुलगी गंध लावत नाही, ती म्हणतात महाराज काय सांगावं, ती ऐकतच नाही. लाज वाटू द्या, थोडीशी लाज वाटू द्या. जे काही गंध न लावण्याचा प्रकार आहे हा कुठून शिकायला तुम्ही? सगळ्याच धर्म संप्रदायाला बोलतो, कुठून शिकायला तुम्ही? जे काही मीडिया माध्यम आहे, जे काही पिक्चरचं माध्यम आहे, चित्रपटसृष्टी आहे, या चित्रपट सृष्टीवाल्यांनी केलं महाराज. मुस्लिम धर्माच्या असणाऱ्या हिरोन्या आणि त्यामध्ये घेतल्या जायच्या आणि त्यांनी टिकल्या बंद केल्या लावायच्या, कारण का त्यांच्या धर्मामध्ये नव्हत्या. तोच असणारा खेळ आमच्या मालिकामध्ये चालू झाला. एकदा काय झालं, मी अशीच टीव्ही पाहत बसलो आणि टीव्ही मध्ये एक मालिका चालू होती महाराज. ती गोपी आणि राशीची मालिका होती बर का. आणि मग बसलो आणि आता त्या गोपीच्या कपाळाला टिकलीच नव्हती. मग मी माझ्या बायकोला विचारलं, का ग ही काय विधवा झाली का ग? ती म्हणे का बस. अगं नाही म्हणलं, तिच्या कपाळाला टिकली दिसेना आणि ती विधवा झाली काय? तिने म्हणले नाही, रात्रीच्याला टिकली काढून ठेवायची असं शास्त्र निघालं म्हणलं. मला सांगा सज्जन हो, जर समजा रात्रीच्याला तुम्ही टिकली काढताय, सौभाग्य अखंड आहे, अखंड आहे, ध्यानात ठेवा. जोपर्यंत पती मरत नाही तोपर्यंत तुमचं सौभाग्य अखंड आहे. आणि जर समजा सौभाग्य अखंड आहे ते, आणि ते जर काढून तुम्ही जर संसार करत असाल तर कसा माझा शिवसंत लक्ष्मण महाराज जन्माला येईल, कसा मन्मथ स्वामी जन्माला येईल, कसा छत्रपती जन्माला येईल? काय हे उलटी शाळा आहे? कोणतं शिक्षण आहे या मीडियाद्वारे तुम्हाला मिळणार? लक्षात ठेवा सज्जनो, जे काही तुम्ही घेतलं ते असणार मुस्लिम धर्म संप्रदायाचं, हे ध्यानात ठेवा. मुस्लिम धर्म संप्रदायामध्ये एक प्रथा आहे. काय प्रथा आहे?
मुस्लिम समाजाची जर मुलगी उपवर झाली, उपवर, तिला पहिला पिरियड आला, पिरियड पहिल्यानं विटाळशी झाली तर कुराण नावाचा ग्रंथ सांगतो की 4 दिवसाच्या नंतर तिची शुद्धी झाली की तिच्या अंगावर नकाब टाकला जातो. नकाब काय केलं जातं? काळं वस्त्र टाकलं जातं, काळं वस्त्र. पहिल्यानं पिरियड आलेल्या मुलीच्या अंगावर नकाब टाकला जातो, तिचं सर्व अंग झाकल्या जातं. धर्मशास्त्र आहे मुस्लिम धर्माचं. आणि तिला सांगितलं जातं, ए छोकरी, तूने पराया मर्द नहीं देखना, तूने पराया मर्द नहीं देखना, अगर देखा तो तुझे जन्नत नहीं मिलेगी. कुराण सांगते महाराज, कुराण. जन्नत म्हणजे मोक्ष, तुला मोक्ष मिळणार नाही, मग तू परपुरुष पाहू नको. आणि म्हणून तो नकाब आणि चेहऱ्यावरून टाकल्या जातो, सर्व अंग झाकल्या जातं. आणि म्हणूनच भारतामध्ये त्या स्त्रियावर अत्याचार कमी होतात महाराज. बलात्कार, अत्याचार कोणत्या स्त्रियावर व्हायले? हिंदू धर्मावर व्हायले. ज्या स्त्रियांना आपलं रूप जगाला दाखवण्यासाठी अर्धे कपडे घालायलेत महाराज. दुर्दैव आहे, सनातनी धर्माचं दुर्दैव आहे. जे काही हिंदू समाज आहे त्यांचं दुर्दैव आहे. सज्जन हो, जी शालीन आणि कुलीन मुलगी असते तिची असणारी नजर खाली असते आणि डोक्यावर पदर असतो. आणि अशा स्त्रीकडं फक्त एकदा नजरेला नजर भिडू शकते, डबल पाहण्याची इच्छा नाही होत. तिच्या पायाकडे मनुष्य बघतो महाराज. ही शालीनता आणि कुलीनता आहे. ही शालीनता आणि कुलीनता माझ्या भारतीय संस्कृतीच्या स्त्रीमध्ये असणं अत्यावश्यक आहे महाराज. आणि तिनं जर कुलीनतेनं शालीनतेनं जर वाढलं तर त्या ठिकाणी जिजामातेसारखं शिवरायांना जन्म देण्याचं सामर्थ्य तिच्यामध्ये होईल. माझ्या पार्वती मातेसारखं मन्मथाला जन्म देण्याचं सामर्थ्य तिच्यामध्ये होईल. आणि म्हणून गंध लावणं मुस्लिम धर्मामध्ये नव्हतं, विसरून जा. आपल्या धर्मामध्ये असणार एखादी काळी जरी मुलगी असली तर तिच्या कपाळावर असणारं गंध लावायला लावा आणि आरशामध्ये बघायला लावा, किती सौंदर्य खुलतंय तिचं. पण एखादी सुंदर पांढरी असू द्या आणि तिचं कपाळावरची टिकली काढा आणि तिला म्हणा, बघ आरशामध्ये पांढरं थोबाड दे, सगळं विरस असणारा चेहरा दिसतो महाराज. आणि म्हणून सौभाग्य, सद्बुद्धी, स्मरणशक्ती, आयुष्य, आरोग्य ज्यांना वाढवायचे त्यांनी गंध धारण करावा महाराज. त्याच्यामध्ये माणसंही आले आणि स्त्रियाही आल्या आणि तोच असणारा गंध कुंकू रूपानं. कुंकू कशापासून उत्पन्न होतं? काही काही हलकट लोक सांगतात महादेवाला कुंकू लावू नका. अरे ज्याने विष पिलं, विष तिथं नाही, त्याला त्या विषाचा काही परिणाम जाणवला आणि कुंकू लावल्यानंतर त्याचं डोकं दुखन का? भ्रामक कल्पना बाजूला सारा आणि निर्मळ भावनेनं पूजन करा. त्या भगवान शिवाला असणारे कुंकू समर्पित करा. कुंकू हे दोन पदार्थांनी होतं, एक हळदी आणि चिंचोका एकत्र वाटलं की त्याचं कुंकू बनतं महाराज. आणि त्या कुंकानं आमच्या महादेवाचं डोकं दुखन का? आणि कोणाच्या स्वप्नात जर आला तर मला येऊन सांगा. नमः पार्वतीपते
शिव हर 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 महादेव.
त्यानंतर हळदी लावल्या जाते. महादेवाला हळद लागली होती का नाही? मनानं काही अंधश्रद्धा काढू नका आणि जे पदार्थ आहेत ते वाहण्याचा प्रयत्न करा. हळदीनं धनसंपत्ती वाढते, निरोगीता प्राप्त होते आणि तेज वाढतं. हळद ही पिवळी असल्यामुळं गुरुवारी समर्पित करून बघा. एखादी मुलगी जर तिला सासरी असणारा त्रास असेल, खूप छळत असतील सासरची मंडळी, तर त्याच असणाऱ्या हळदीचं पाणी करा. मुलगी वाट लावत असताना अनुभव घेऊन बघा महाराज माझे. ज्यावेळेस आमची मुलगी आम्ही वाट लावतो त्यावेळेस तिच्या पायाची पूजा केली जाते. त्या पायाच्या पूजा करण्याच्या तांब्याच्या पात्रामध्ये पाणी घ्या, त्याच्यात हळद टाका आणि एक 5 रुपयाचा रोकडा टाका.
आणि ते असणारं पाणी त्या मुलीच्या पायावर अर्ध टाका हलवून हळदीयुक्त अर्ध टाका आणि अर्ध जाणाऱ्या रस्त्यावर फेका. 2, माझ्या शिवाला 7 गुळाचे खडे, 7 हळकुंड, 5 रुपयाचा एक रोकडा आणि पिवळा कपडा शिवाला. रे छंद लागला लागला तुझ्या नामाचा रे छंद लागला.
भोले भोले शंकर शिव शिव शंकर, भोले भोले शंकर शिव शिव शंकर, तुझ्या नामाचा रे छंद
जय हो.
लागला, तुझ्या नामाचा रे छंद लागला, लागला तुझ्या नामाचा रे छंद लागला.
भोले भोले शंकर शिव शिव शंकर, भोले भोले शंकर शिव शिव शंकर, तुझ्या नामाचा रे छंद लागला लागला तुझ्या नामाचा रे छंद लागला लागला तुझ्या नामाचा रे छंद लागला.
भोले भोले शंकर शिव शिव शंकर, भोले भोले शंकर शिव शिव शंकर, तुझ्या नामाचा रे छंद लागला, लागला तुझ्या नामाचा रे छंद लागला, लागला तुझ्या नामाचा रे छंद लागला.
तुझ्या नामाविना करमे ना मजला, तुझ्या नामाविना करमे ना मजला, एक दिवस कधी विसर नाही पडला. बोल बोल शंकर शिव शिव शंकर, बोल बोल शंकर शिव शिव शंकर, तुझ्या नामाचा रे छंद लागला लागला तुझ्या नामाचा रे छंद लागला लागला तुझ्या नामाचा रे छंद
भोले भोले शंकर, शिव शिव शंकर, भोले भोले शंकर, शिव शिव शंकर, तुझ्या नामाचा रे छंद लागला, लागला तुझ्या नामाचा रे छंद लागला, लागला तुझ्या नामाचा रे छंद लागला.
पंचाक्षरी मंत्र माझ्या मनी ठसला, पंचाक्षरी मंत्र माझ्या मनी ठसला, म्हणून तुला मी नाही विसरला. भोले भोले शंकर, शिव शिव शंकर, भोले भोले शंकर, शिव शिव शंकर, तुझ्या नामाचा रे छंद लागला, लागला तुझ्या नामाचा रे छंद लागला, लागला तुझ्या नामाचा रे छंद लागला.
भोले भोले शंकर, शिव शिव शंकर, भोले भोले शंकर,
नर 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 नर
शंकर. छंद लागला, लागला तुझ्या नामाचा रे छंद लागला.
भोले भोले शंकर, शिव शिव शंकर, भोले भोले शंकर.